5:30 वाजता शस्त्रसंधीची घोषणा करण्यात येते, पण अवघ्या 3 तास देखील पाकिस्तान आपल्या शब्दावर राहू शकत नाहीत. आपली पूर्णपणे विश्वासार्हता या पाकिस्ताननं गमावलेली आहे. अवघ्या 3 तासामध्ये पाकिस्ताननं पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलेलं आहे. श्रीनगरमध्ये पाकिस्तानचे ड्रोन दिसलेले आहेत. सीमावर्ती भागातल्या अनेक गावांमध्ये, अनेक राज्यांमध्ये सध्या ब्लॅकआउट करण्यात आलेलं आहे आणि यातला अर्थात कारण म्हणजे पाकिस्ताननं केलेलं हे शस्त्रसंधीचं उल्लंघन. पूंछ, नौसेरा, राजौरी या परिसरामध्ये सध्या ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. गोळीबार सुरू आहे, स्फोटांचे आवाज येत आहेत. तर जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी देखील या सगळ्याबाबतची ट्विट करून माहिती दिलेली होती की या शस्त्रसंधीचं नेमकं काय झालं असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केलेला होता. अवघ्या 3 तासामध्ये पाकिस्ताननं पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलंय. बारमेरमधून अपडेट आले त्यानुसार बारमेरमध्ये एकामागोमाग एक ड्रोन दिसलेले आहेत, तर कच्छमध्ये जवळपास 10 ड्रोन दिसल्याची माहिती मिळते. तर स्फोटांचे देखील अनेक भागातून आवाज येत आहेत. ग्राउंडवरून देखील आमचे प्रतिनिधी अगदी थोड्याच वेळापूर्वी माहिती देत होते.